तर मित्रांनो, मला वाटलेलं की मी येऊन डायरेक्ट झोपीन, पण नंतर माझे काका बोलले की चल मंदिर साफ करायचं आहे, तर मग तसंच उठून मंदिरात आलो आणि ते साफसफाई चालू केलेली आहे आपण आणि सगळ्यांनी आपला हातभार लावलेला आहे.
आमचा व्लॉगर बघा बसलेला आहे नुसता काम करत.
तर तुम्ही बघू शकता आमची उद्याची तयारी जरा जोरात, जरा जास्तच जोरात चालली आहे. तर माझ्या साईडनी पण थोडासा हातभार लावतोय.
अरे टाकलास की काय तू बाहेर?
तर ॲट लास्ट उद्याच्या तयारीसाठी आता पाणी वगैरे मारून साफसफाई करून आम्ही आमच्या घरी जाऊ आणि वरती जरा भटजीनी सांगितलंय ते जरा बघू.
ते काय नाही, ते बघ ऑर्डर हे देतोय, डायरेक्शन देतोय, डायरेक्शन देतोय.
भटजीनी सांगितलेलं सामान वगैरे आणलंय सगळं, ते चेक करणार एकदा आणि मग नंतर सगळेजण झोपून जाणार. तर चला, तर आमच्या पंडित लोकांनी यादी लिहून दिलेली आहे, ते चेक करतोय आम्ही की सगळं यादीनुसार आलेलं आहे की नाही. नाहीतर तुम्हाला माहितीच आहे ते लोक कसे असतात, अरे हे नाही आणलं ते नाही आणलं, म्हणून आम्ही रात्रीच तयारी करून ठेवतोय त्याची.
घालून बघ वत वत. मसूरचं डाळीचं पीठ आणायचंय.
तर बघा तुम्ही.
इकडे आण.
आणि आमच्या काकानी बघा कुठून कुठून जाऊन काय काय आणलंय. सात नदी फिरलं कोण पण, सात नद्यांचं पाणी आणलंय.
मी कुंभ गाईचं. अरे कुंभ हा सगळं आहे.
चला आता झोपायला जातो, आता सकाळी भेटूया. चला, सकाळी उठलो आणि जरा गरमी पाहिजे होती म्हणून शेकोटीच्या इथे जाऊन बसलो आणि चहा आईची जय.
बघ सगळी बोलू.
कोण बघतंय मला, एवढी फाटली माझी. हे बघा आमचे कार्यकर्ता बघा चमच्यानी चाय पित आहेत, काय बोलायचं आहे ना.
त्यातला घे. कुठलं कुठलं आहे ते.
तर नमस्कार मित्रांनो, मी Ayush Kadam आणि आज आमच्या कदम परिवारांचा खूप मोठा दिवस आहे, कारण की आज आमच्या मारुती देवळाची पूजा आहे आणि स्थापना आहे. तर सगळे भटजी बिडजी आलेले आहेत, तर सगळे जमा पण झालेत आमचे मोठे लोक, कार्यकर्ता एकदम धष्टपुष्ट. तर ते काय काय करतायत ते तुम्हाला दाखवतो आता थोड्याच वेळात. तर मी पण तिकडेच जातो, चला. तर आमचं मंदिर बघा किती छानसं असं सजलेलं आहे आणि तयार झालेलं आहे. आणि आधी तुम्ही बघितलं असाल, माझ्या आधीचा ब्लॉग बघितला असेल तर कसं होतं ते. तर भटजी लोक थोडासा नाश्ता करतायत आणि इकडे ह्या लोकांनी वास्तू शांती करण्यासाठी मांडून ठेवलंय आणि थोड्याच वेळात वास्तू शांती करायला सुरुवात होईल. तर व्लॉग शूट करतच होतो आणि भटजी लोकांनी मला काम सांगितलं, तांदूळ आण, हे आण, चौरंग आण, हे आण. तर त्यासाठीच बसलोय आणि त्यांचं आता ऐकून करतोय. आणि तुम्हाला तर माहितीच हे भटजी लोक किती डेंजर असतात, काय काय बोलतात ते अर्ध समजत नाही मला, कारण की जेनझी आहे ना आपण.
तरी पण जेवढं होऊ शकतं तेवढी प्रयत्न करतोय आपण समजायचा आणि करतोय. हे बघा आमच्या मारुती रायाचं आसन, इथेच मारुती राय बसणार आहेत. आणि हा आमचा सभा मंडप. तर थोड्याच वेळात आता पूजेची सुरुवात होईल आणि जसं जसं पुढे जाईल तसं तसं मी तुम्हाला दाखवीन. आता पूजा झाल्यानंतर कुठे बसायचं आपण? बोला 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 तर.
तिथं बसेन.
तिथे नाही बसायचं आपल्याला, वरती आणलाय ना मटेरियल, मटेरियल आणलाय ना आपण.
मग हा हा, मग बसू आपण वर छतावर बसू. आणि किती ड्रम खाली केली ना किती आम्ही निष्पटलो माहितीये काय? हा, तुला काय माहिती त्यातलं?
किती वेळा धडपडले मग?
धडपड ना अजिबात. चेटा मराठा आहे मी, 96 गोळी.
हा, 96 गुळी मराठा आपण.
मग अरे मोडेगा पण झुकेगा नाही.
हा, भटजीने आम्हाला ओरडा दिला म्हणून आम्हाला शांत राहायला लागतंय.
हा बस बस.
हा, मंत्र बोला मंत्र. तर तुम्ही बघा किती सुरात ही पूजा चालू आहे, ऐकायला एकदम मजा येते.
सुरेश्वरं निरीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं नमाश्रये परात्परं निरन्तरं शंकरं निरस्तदैत्यकुञ्जरं नरेन्द्रोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं नन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीष.
Hey old man, hey old man, old man, hey old man,
आम्ही ना ओल्ड मॅनच नाही आम्ही,
young man.
नाही यंग मॅनच नाही.
मग कोण आहे? Young man, hey young man. काट डालेगा, काट डालेगा.
हा?
Old man. तर स्थापना करण्याच्या अगोदर भटजी लोकांनी सांगितलंय की मंदिराचे 5 राऊंड मारायचे सगळ्यांनी. तर सगळ्यांनी आपापल्या हातात एक एक हतियार घेतलाय.
आणि मी व्लॉग शूट करतोय म्हणून माझ्या हातात आयफोन म्हणजे फोन आहे माझ्याकडे. आयफोनची ब्रँडिंग नाही करत आहे, फक्त सांगतोय. तर माझ्या काकाने आणि बाबांनी, भाई कदम यांनी मारुतीला हातात घेतलंय आणि हा जोश बघू शकता तुम्ही एवढ्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसामध्ये पण. जिसके बाजुओं में है दम वो है भाई कदम. चलो चलो चलते रहो चलते. तो बोलो बजरंग बली की जय, बोलो बजरंग बली की जय. अरे ओरडा माझ्या पाठवून, तुम्ही ओरडतच नाहीत, नुसते फिरताय, ओरडणार कधी?
सावकाश सावकाश
बोलो बजरंग बली के.
सावकाश. रवी व्यवस्थित चाल रवी.
बोलो बजरंग बली की
जय. त्या पोरांजवळ ती शंकराची पिंडी द्यायची आणि रवीला घ्यायचा इकडे.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
इकडे घे. दे जरा जरा घे.
घेणार तो बरोबर घेतोय.
चल मग ठीक आहे.
बोलो बजरंग बली की जय श्रीराम, जय श्रीराम, बोलो बजरंग बली की
जय. अरे व्यायाम करायला सांगतो तेव्हा नाही. बजरंग बली
जय.
तेव्हा रोडवर फिरेल गोल. हा, सांग मला सांग.
ती पण चप्पल घ्या, ती बघा ती छोटी आहे काय.
थांबा थांब थांब.
सावकाश सावकाश. हात लावलाय रे, हात लागायला पाहिजे.
अंगठ्यावर होत, अंगठ्यावर होत. बस, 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 बस. माझ्या नको, माझ्या नको, दोघांच्या
बजरंग बली की
बाबांना सुद्धा HANUMAN की
जय.
अरे बोला बजरंग बली के बोला बजरंग बली के बोला बजरंग बली के
जय. जय. जय.
बस कर, बस कर. यायचं का आतमध्ये? गणपती ना शंकर. अरे, असं पाहिजे येऊन देऊ नको. मी धरलाय. वर चढताना लफडं.
पकडता का त्यांना? हे होते. पकडताय का त्यांचं?
बस उजवा पाय.
सावकाश सावकाश.
हो थांबा तुम्ही, कोणी येऊ नका. अहो दूध पाणी घाला ना, असं काय करताय तुम्ही? तुम्हाला सांगितलं एकत्र करा दूध पाणी, म्हणजे बरं पडतं ना, सगळ्यांच्या घालता येईल.
बेल घे, बेल घे.
तर HANUMANाची मूर्ती, शंकराची पिंड आणि कलश जे वरती लागणार आहे त्याचा अभिषेक करून घेतायत. तर ते बघा.
पूर्वेकडे जाऊन करू.
तर आता कलश घेऊन मंदिराच्या भोवती 5 राऊंड मारतायत. भटजीच्या सांगण्यानुसार आम्ही सगळं करतोय.
हे बघ, पंचरत्नांचं पाणी हवं असेल तर माझ्याकडे पंचरत्नांच्या डब्यात आहेत बघ, तशीच तसेच ठेव. म्हणजे कुठं आहे ते का ना पाणी घे, सगळं आणि तांब्यात घे, एका भरून
आता काकांच्या चहाची सोय करा.
तर आता होम हवनची तयारी पंडितजी खूप जोरात चालू करतायत. तुम्ही बघा कशी ती तयारी करतायत ते. तर मंदिराच्या आतमध्ये होम हवन चालू आहे आणि मला इथे कामाला लावलं आहे पाणी भरायचा. ताण लागले ना सगळ्यांना, तर त्यासाठी पाणी भरतोय. तर आपली मंडळी आता थोडाफार नाश्ता करते, काम करून करून दमले तर थोडासा नाश्ता. आणि आता अभिषेक चालू झालेला आहे.
तू केलं तरी चालेल, त्याच्यात नको काय घेऊ.
काय बोलायचे बाबा माझे?
इकडे
तूप देता ना मला
तुला बघ,
त्या तांब्यात केलं आहे ना,
घेऊन जा झटकन.
एक देवपूजाला वस्त्र घेऊन ठेवा, वस्त्र चांगलं एक
सोयीचा बोलतायत, सोय.
मी जात पाजूनच जाणार.
तर हे बघा, स्थापने अगोदरच्या विधी चालू आहेत. तर मारुती, शंकराची पिंड आणि कलश ह्या तिघांना इथे तांदळाच्या वर ठेवणार आहेत सांभाळून.
इथून पुसून घ्या जरा.
स्थापना करण्या अगोदरची फायनल प्रोसेस चालू झालेली आहे, एकदम शेवटची. याच्यानंतर स्थापना होईल. तर आता थोड्याच वेळात मारुतीची स्थापना होईल. मारुतीला हळूहळू स्थापना करण्यासाठी आणतायत.
चोर डाकू भूत टोली, बम बम बजरंग बली महाबली महाबली।
बली देखो है वो चली धरती सागर तारे राज मेरा ही प्यार। आसमां को छू कर देखा तारों की कर सवारी, चांद पर भी नाचे हम की यारी। आसमां को छू कर देखा तारों की कर सवारी, चांद पर भी नाचे हम की तूफानों से यारी।
तर मूर्ती बसवल्या बसवल्या या खिडकीतून बाहेरून धूर येत होता, म्हणून मी शूट करतोय बघा. म्हणजे ताकद, पावर बोलतात ना एक, ती बघा. तर आताच शंकराची पिंड पण बसवून झालेली आहे आणि त्याची पूजा चालू आहे. थांबा, त्या साईडने दाखवतो म्हणजे तुम्हाला दिसेल नीट. तर आता कलश बसवायचं काम चालू आहे मंदिराच्या वर. ही शेवटची प्रोसेस, त्यानंतर आपली पूर्ण स्थापना कंप्लीट होईल. तर आता थोड्याच वेळात आरती चालू होईल.
आरती ओवाळू, आरती ओवाळू, जय देव जय देव. आहे आरती निर्गुण ओवाळू, देवा निर्गुण ओवाळू, कल्पनेचे धूप जाळू, दीप वाजळू, ओ वाळू आरती सद्गुरुनाथा, देवा श्री गुरुनाथा, भावे चरण कमळावरी ठेविला माता, अविद्येचा मोह करला उकडोनी सांडो, देवा उकडोनी सांडो, आशा मनसा तृष्णा काम क्रोध कुरवंडू, ओ वाळू आरती.
फायनली आमच्या मारुतीची स्थापना झालेली आहे. आमच्या कदम कुटुंबाने खूप मेहनत करून याची स्थापना केलेली आहे आणि आमचा रिझल्ट 100% लागला आहे.
बाईला तुम्ही लोकांनी, घरातल्या लोकांनी यायचा. भरून घ्या एकत्र.
तो फायनली आमचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आमचा सगळं कदंब कुटुंब आता हळूहळू आपल्या घरी निघतोय. तर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Video incoming.
माझा सबस्टिट्यूट प्लेअर. तर लांबून मंदिर बघा कसा दिसतोय आणि कसा आम्ही डेकोरेट केला आहे, तेच दाखवण्यासाठी आलेलो खाली परत. आणि भटजी लोकांनी सांगितलेलं की रात्रीची एकदा पूजा करून घ्या 7 वाजता, तर त्यासाठीच आम्ही सगळे जमा झालो आहे.